नमस्कार मित्रांनो, आपलं थंबनेलच आहे इंग्लिश शिका तर टिका, बेसिक टू ॲडव्हान्स. आणि आजचा विष- विषय असणार आहे वकील आणि आरोपी यांच्यात मराठी इंग्रजी संभाषण असणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला एक छोटीशी विनंती आहे की आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील येणारे व्हिडिओ आपल्याला लगेचच दिसतील. चला तर सुरू करूया आज वकील आणि आरोपी यांचं मराठी इंग्रजी संभाषण. वकील म्हणतो, तुम्ही शांत राहा आणि संपूर्ण घटना मला सांगा. Lawyer said, please stay calm and tell me the entire incident first. काय म्हणतो? Please stay calm and tell me the entire incident first. आरोपी म्हणतो, साहेब, माझ्यावर खोटा आरोप झाला आहे. ॲक्युज काय म्हणतो? Sir, a false allegations has been made against me. काय म्हणतो तो? Sir, a false allegation has been made against me. वकील म्हणतो, कोणता आरोप आहे तुमच्यावर? Lawyer said, what exactly are you accused of? काय म्हणतात? What exactly are you accused of? आरोपी म्हणतो, म्हणतात की मी भांडणं केले, पण मी तिथे नव्हतोच. Accused said, they say I fought with someone, but I wasn't even there. काय म्हणतो तो? They say I fought with someone, but I wasn't even there. वकील म्हणतो, ठीक आहे, तुमच्याकडे कोणते पुरावे आहेत? Lawyer said, all right, do you have any evidence? काय म्हणतो तो? All right, do you have any evidence? आरोपी म्हणतो, माझा मोबाईल लोकेशन आणि दोन साक्षीदार आहेत. Accused said, I have my mobile location and two witness. काय म्हणतो तो? I have my mobile location and two witness. वकील म्हणतो, खूप चांगलं आहे, हे आपल्यासाठी मदत करेल. Lawyer said, very good, this will help us. काय म्हणतो lawyer? Very very good, this will help us. आरोपी म्हणतो, मला जामीन मिळेल का? Accused said, will I get bail? काय म्हणतो तो? Will I get a bail? वकील म्हणतो, मी प्रयत्न करेल, परिस्थिती अनुकूल आहे. Lawyer said, I will try, the situation looks in your favour. काय म्हणतो वकील? I will try, the situation looks in your favour. आरोपी म्हणतो, कोर्टात मला काय बोलावं लागेल? Accused said, what do I need to say in court? काय म्हणतो तो? What do I need to say in court? वकील म्हणतो, तुम्ही फक्त सत्य बोला आणि शांत राहा, बाकी मी सांभाळेन. Lawyer said, just speak the truth and stay calm, I will handle the rest. काय म्हणतो तो? Just speak the truth and stay calm, I will handle the rest. आरोपी म्हणतो, धन्यवाद साहेब, माझी मदत करा. Accused said, thank you sir, please help me. काय म्हणतो तो? Thank you sir, please help me. वकील म्हणतो, काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे. Lawyer said, don't worry, I am with you. काय म्हणतो तो? Don't worry, I am with you. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ होता. आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कमेंट एक नक्की द्या. आपली कमेंट ही आपल्यासाठी पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साही करते. तर भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.